पावसासंदर्भात आताची मोठी बातमी. महाराष्ट्रातील पावसाची उघाड संपणार, लवकरच राज्यात पुन्हा एकदा पावसाला सुरुवात होणार. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे तीन जून दोन हजार पंचवीस मंगळवार. आज दुपारपर्यंत राज्यातील काही भागात ढगाळ वातावरण तर काही भागात तापमानात वाढ होईल. मात्र लगेच सायंकाळी आणि रात्रीपर्यंत राज्यात पुन्हा एकदा मोठ्या पावसाला सुरुवात आज होईल. तर मित्रांनो, जाणून घेऊयात संपूर्ण महाराष्ट्राचा अंदाज. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आज लगेच दुपारनंतर आणि रात्री उत्तर महाराष्ट्र खानदेशच्या भागात पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, चाळीसगाव, मनमाड आणि उत्तर महाराष्ट्रातील इतरही भागांमध्ये आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज झालेला पाहायला मिळेल. तसेच कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकणपट्ट्यातील इतरही भागांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज आणि उद्या दोन दिवस झालेला पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, या पावसामध्ये वादळी वाऱ्याचं प्रमाण काहीसं जास्त राहू शकतं आणि सात तारखेनंतर संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनी जी आवश्यक ती कामे आत्ताच करून घ्यावीत. तसेच आपण या ठिकाणी पाहू शकता, मध्य महाराष्ट्रात देखील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि अहिल्यादेवी नगरच्या भागात दुपारनंतर ढगाळ वातावरण आणि रात्रीपर्यंत काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात देखील रात्रीदरम्यान हलक्या स्वरूपाचा पाऊस काही भागात यातील झालेला पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजे या भागातील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे, हे लक्षात घ्यावे. विदर्भातील बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो. तर अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर या भागात रात्रीपर्यंत वातावरण बदललेले पाहायला मिळेल. मात्र उद्या या भागात देखील पाऊस होऊ शकतो. तसेच राज्यातील इतर ठिकाणी पाहिले असता सावंतवाडी, मालवण, फोंडा, गारगोटी, कुणकेश्वर, निपाणी, चिकोडी, राजापूर, कोल्हापूर, कुर्डुवाडी, सांगली, कोडोली, साखरपा, इस्लामपूर, तासगाव, माखजन, पाटण, कराड, विटा, मायणी या भागात देखील आज रात्रीपर्यंत वातावरणात बदल झालेला पाहायला मिळेल. काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. चिपळूण, खेड, दापोली तसेच पुण्याचा बराचसा भाग, प्रतापगड, गारगोटी, लोणंद, फलटण, बारामती, सासवड, दौंड, राहू, लवासा, रोहा, पुणे, पेण, खोपोली, कामशेत, चाकण, शिरूर, रालेगण, अलकुटी, मंचर, जुन्नर, नेरळ, खोपोली, पेण, उल्हासनगर, त्यासोबतच इकडे खानदेशचा बराचसा भाग, वाडा, इगतपुरी, त्र्यंबक, नाशिक, निफाड, येवला, कोपरगाव या भागांना देखील हवामान खात्याने आज रात्रीपर्यंत हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा दिला आहे. तसेच मित्रांनो, चार जून रोजी राज्यातील काही भागांमध्ये पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढणार आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता छत्रपती संभाजीनगर, जालना, लोणार, वाशिम, जिंतूर, पैठण, माजलगाव, परभणी, बीड, जिंतूर, परळी, केज, जामखेड, लातूर, अहमदपूर, नांदेडचा काही भाग या परिसरामध्ये चार जून रोजी मोठा पाऊस होऊ शकतो. तसेच चाळीसगाव, सिल्लोड, अकोला, खामगाव, पारोळा, जळगाव, धुळेच्या भागात देखील मोठ्या पावसाची शक्यता चार जून रोजी असणार आहे. कोकणात देखील हलका ते मध्यम पाऊस चार तारखेला असेल. उर्वरित महाराष्ट्रात ढगाळ वातावरण असेल. यातील काही भागात हलक्या सरी भाग बदलत होऊ शकतात, मात्र मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही. मात्र संपूर्ण महाराष्ट्रात सात जूननंतर आठ ते दहा दिवस मोठा पाऊस असणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी पूर्वनियोजन करून ठेवावे, काळजी घ्यावी, आवश्यक ती कामे आत्ताच करून घ्यावीत. तसेच पाच तारखेचा अंदाज पाहिला असता आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण कोकणपट्टा, संपूर्ण खानदेश, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यातील काही भाग, मध्य महाराष्ट्रातील काही परिसर आणि विदर्भातील काही भागात मोठा पाऊस पाच जून रोजी होणार आहे. यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, विदर्भातील वर्धा, यवतमाळ, वाशिम, अकोला, तसेच इकडे कोकणपट्टा आणि मध्य महाराष्ट्रात देखील मोठा पाऊस होणार आहे. उर्वरित महाराष्ट्रात मात्र ढगाळ वातावरण आणि हलक्या पावसाची शक्यता असणार. सहा तारखेला पाहिले असता वातावरणात मोठा बदल होणार आहे. जवळपास अर्ध्या महाराष्ट्रामध्ये पावसाचे वातावरण व्यापणार आहे. यामध्ये कोकणपट्टा, मध्य महाराष्ट्र, खानदेश, उत्तर महाराष्ट्राचा काही भाग, अर्धा मराठवाडा आणि विदर्भात देखील मोठा पाऊस सहा जून रोजी झालेला पाहायला मिळेल. सात तारखेला आपण या ठिकाणी पाहू शकता राज्यातील काही भागांमधील पावसाचा जोर कमी होणार आहे. मात्र तरी देखील मध्य महाराष्ट्र, कोकणपट्टा, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यात सात जून रोजी पाऊस असेल. तरी राज्यातील सर्व शेतकरी मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा आणि ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करावी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि आपला काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.